झाले आता जेवण वगैरे तयार, जेवायचं आहे बाकी. मेसेज करा जे लाईव्हला आहेत त्यांनी. कृष्णा आरके दादा, बरेच दिवसांनी आलात लाईव्हला, स्वागत आहे Shwetajeet live मध्ये. काय चाललंय, काय नाही चाललंय, आवरलंय? विसरलात बहिणीला वाटतं मला, मला असं वाटलं विसरलात. झालं का जेवण आरके दादा? मेसेज करा, जे लाईव्हला आहेत त्यांनी मेसेज नक्की करा, कारण का मेसेज भरपूर लाईव्हला आहेत आणि लाईक डन पण केले वाटतं. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. लाईव्हला भरपूर जण आहेत तर मेसेज पण करा. मेसेज थांबलेत का काय कळलं नाही. करा की मेसेज करा बघण्यापेक्षा.
मुरंबा करायचा आहे, मुरंबा कैरीचा. रामेश्वर दादा हाय, सतीश दादा हाय, राजू दादा हाय. मेसेज का नाही लवकर आले? मेसेज कोणाचे लवकर आले नाही? थांबलेले. Like done, thank you, thank you like done केल्याबद्दल. झालं का जेवण राजू दादा? सर्वांचं जेवण झालं का विचारते राजू दादा. सर्वांना नमस्कार. अमित भैया हाय. नवीन जे आहेत त्यांना नक्की आपल्या चॅनलवर जावा. चॅनलचं नाव आहे Shwetajeet MH 10. Satish दादा, तुमचं जेवण का? जेवायचं आहे अजून थोड्या वेळाने जेवायचं. तुमचं झालं का सर्वांचं? ओके ओके, राजू दादांचं पण झालं वाटतं. सतीश दादा, जेवण झालं का? नाही, जेवायचं आहे, बनवून झालंय, जेवायचं आहे. आपली मुंबई हाय. कुठून बोलता मुंबईमधून? राजू दादा झालं ताई. ओके. महेश दादा हाय. राजू दादा, रुद्र काय करतोय? रुद्र गेलाय गावाला, जत्रेला गेलाय तो. आमचं नाही, आम्हाला जत्रा कॅन्सल आहे, जत्रा नाही आम्हाला. काय बनवत आहात? मुरंबा, मुरंबा, मुरंबा चालू आहे. फैयाज भैया नमस्कार ताई. नमस्कार दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असता लाईव्हला आधीमधी. अंधेरी, ओके ओके, अंधेरीमध्ये राहता का? चॅनल आहे का तुमचं दादा?
अतुल दादा नमस्ते, नगरकर. ओके, तुम्ही नगरकर का? जय शिवराय, जय भीम ताई, जय शिवराय, जय भीम दादा. लाईक डन, thank you. सर्वांनी लाईक करा. लाईव्हला भरपूर जण असतात, मेसेज करा आणि या सर्वांनी मुरंबा खायला, मुरंबा खायला. Like done, thank you Atul दादा. लाईक डन करा. तुम्ही कुठे राहता? मी सांगली, सांगली इस्लामपूर, पण माझं माहेर तिकडलं आहे मुरुड जंजिरा, म्हणून तुम्हाला विचारलं की मुंबईमध्ये कुठे राहता. पूनमताई नमस्कार. ताई नमस्कार. पूनमताई, चॅनल आहे का तुमचं? कोणाचे चॅनल असतील ना ते नक्की कमेंट करा. नक्की तुम्ही एवढा वेळ काढून आमच्यासाठी येता, आम्ही पण तेवढाच थोडा वेळ काढून येऊ नक्कीच. फैयाज भैया हाय. जेवण झालं का? महेश दादा काय करता? काय मुरंबा चाललाय? मुरंबा कैरीचा काय बोलतात? कैरी मुरंबाच बोलतात ना? महेश दादा काय करता? राजूदा ताई, तुमचा अभिमान वाटतो, तुम्ही सर्वांच्या कमेंट छान वाचता. तर हो, आपल्याला कसं राजू दादा, रिप्लाय छान आला तर आपण रिप्लाय त्यांना चांगलंच दिलं पाहिजे, मेसेज चांगला आला तर. पण वाईट आला तर नाही रिप्लाय देत. वाईट आल्यावर पण रिप्लायच आपण देत नाही. देते त्याचं उत्तर पण चांगल्याने देते. श्री स्वामी समर्थ राजूदादा, श्री स्वामी समर्थ. तर उद्या येतील आपले व्हिडिओ पारायणाच्या, तर नक्की बघा. गुरुचरित्राचे पारायणाचे व्हिडिओ वगैरे मी करेन, म्हणजे झाल्यावर करेन सर्व वाचन वगैरे. महेश दादा मला पण हो, सर्वांना आहे. जर देता आलं असतं ना, एक घास का नाही दिला असता, बहिणीने दिला असतं सर्व भावांना ना, काय देता येत नाही ना, म्हणून बोलवलं या म्हणून. गणेश दादा, तुम्ही माझ्या आईसारखे दिसता, माझी स्वर्गवासी झाली आहे. हो का? असेल फेसिंग, कारण का हा चेहराच असा म्हणजे खरंच तुमचं तसं बोलत नाही. भरपूर जण अशी येतात की हा माझ्या बहिणीसारखी दिसते किंवा कुठेतरी बघितल्यासारखं वाटते, असे भरपूर कमेंट येतात मला. नाही माहिती माझ्या चेहऱ्याचा राज मला. अतुल दादा मला नाही ओळखले, नाही ओळखले अतुल दादा. आला होता त्या लाईव्हला, भरपूर जण येतात, नाही लक्षात येत, भरपूर असतात लाईव्हला. फैज दादा नाही अजून. ओके. बापू दादा, ताई तुम्ही कुठे राहता? सांगली, उरुण इस्लामपूर. महेश दादा मी पण सांगलीचा. हो का? कुठे राहता सांगलीमध्ये?
योगेश दादा, योगेश दादा हाय. कुठून बोलता राजू दादा? मी इस्लामपूरकर. आमचे राजू दादा पण इस्लामपूरकर आहेत, तर नक्की सपोर्ट पण करा. ते लवकरच चॅनल ओपन करणार आहेत. योगेश दादा, आज काय केलंय? आज मुरंबा चपाती. राजू दादा, छान ताई, तुम्ही देवपूजा करता? हो, जेवढं होईल तेवढं करायचं. कालंदर दादा नमस्कार, पनवेलमधून. हो का, पनवेल? हां हां, ओळखलं ओळखलं दादा. परवा दिवशी आलतात लाईव्हला. पनवेलकर, आम्ही सांगलीकर. चॅनल दादा असेल तर नक्की कमेंट चॅनलला. संतोष दादा हाय. घुले संतोष, कुठून बोलता संतोष दादा? सविताताई नमस्कार. ताई नमस्कार. सविताताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. तुमची लाईव्ह काय मला दिसतच नाही. नकुल दादा, काय करते आहे? मुरंबा चालेल, मुरंबा कैरीचा. तर या सर्वांनी खायला या. योगेश दादा, मी पण रेठरेचा आहे. हो का? रेठरे धरण. Okay okay. नुसतं ऐकून आहे, आपण कधी गेलो नाही. तुमच्याकडे रेठरे धरण आहे ना? रेठरे धरण बोलतात. राजू दादा, जयाची खरी सेवा तयाच काय भय काय जीवा. खरं आहे, बोल खरी आहे. त्याचा अर्थ मला समजला. ज्याची काय, ज्याची खरी सेवा, हा, जो मनापासून सेवा करतो त्याला कसली भीती, असंच आहे की नाही? संतोष दादा, संगमनेर. संगमनेर नाही कधी ऐकून आहे, ऐकल्यासारखं वाटतंय नाव दादा. मी राजवाडा चौक. कुठे आले हे? सांगलीमध्ये राजवाडा चौक? नाही माहिती दादा मला. कालंदर दादा, हो हो. जेवण झालं की नाही दादा? योगेश दादा नमस्कार. रेठरे. हा, नमस्कार नमस्कार. सॉरी, काहीतरी चुकलंय. हरणाक्ष, ओके ओके. मला वाटलं नमस्कार टाकलाय. ठीक आहे योगेश दादा, तिकडे बहुतेक मी आली होती बघा. आता नाव घेतलात ना तुम्ही हरणाक्ष, तुमच्या तिथं असं छोटासा असा स्टँड आहे बहुतेक आत जायला रस्त्याला नदी आहे ना, काय माहित नाही, तिथं असं नाव वाचलेलं मी. सविताताई हो, गायब होते वायटीवरून का हो, काय झालं? 4 ते 5 माहेरी गेलतात की काय सुट्टी घ्यायला?
मनी म्याव दादा हाय, स्वागत आहे श्वेता लाईव्ह मध्ये. जेवण झालं का? सविताताई नमस्कार. राजू दादा बोलतात म्याव बोला, झालं का जेवण? सविताताई नमस्कार, नमस्कार. लाईक डन केलंय, धन्यवाद. सर्वांनी लाईक करा. आपली लाईव्ह आवडली तर नक्की लाईक डन करा आणि आपले व्हिडिओ पण आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. जामवाडी ऐकल्यासारखं ऐकूनच आहे, गेले नाही कधी मी. इचलकरंजी, हा ते पण ऐकूनच आहे. महेश दादा जामवाडी, ओके ओके. ही नावं ऐकून आहे, कधी गेली नाही मी. जवळचीच आहे ती गावं सर्व. चला जेवण बनवते. लाईक डन ताई, धन्यवाद. सविता ताई काळजी घ्या, ऊन भरपूर आहे आणि लाईव्हला येत जावा हो. मला कधी दिसल्यातच नाही लाईव्हला. माहेरी गेल्यानंतर माझ्यासारखं व्हिडिओ वगैरे काढायचं ते काय नाही. कुठं गेलतात 4-5 दिवस? माहेरी गेलतात का कुठं? 5 number like done, thank you. Like करा, लाईक करा, सर्वांनी लाईक करा. झालं का स्वयंपाक सविता ताई? छान लाईव्ह. हो राजू दादा, तुमच्यासारखी माणसं असल्यावर छानच होणार लाईव्ह सपोर्टला. आणि बाकीचे पण आता भरपूर आपल्याला सपोर्टला आहेत माणसं, त्यामुळे काय आता भीती भीती नाही कसली लाईव्हला. या कैरी खायला. आंब्यांचा सीझन झाला ना का आंबे दाखवेन आता. कैरी आहेत आंबे कैरी. मुरंबा करायचा आहे, मुरंबा चपाती सोबत. बिल्ला दादा नमस्कार वहिनी, नमस्कार बिल्ला दादा, स्वागत आहे Shwetajeet live मध्ये. जेवण वगैरे झालेलं आहे, या जेवायला. जेवणार आहे आता थोड्या वेळाने मी पण बॅक केल्यानंतर. राजू दादा पारायण कसं झालं ताई? छान झालं, मस्त. पहिला दिवस होता आज, उद्याचा दुसरा आहे. उद्या तर लवकर जायचं आहे. 5 वाजता बोलवले, 5 वाजता फोन आला होता मला, 5लाच बोलवले. 5 वाजता पारायण चालू होणार आहे. त्यामुळे आज आवरायचं पटकन, आवरायला मागं उद्या, कारण का 5 वाजता जायचंय बोलल्यानंतर काय. बिल्ला दादा काय भरपूर महिला मंडळ होते? हो भरपूर असं 350-400 तरी असतील. ह्या वेळेस जरा कमीच आहेत बायका, म्हणजे महिला 300 तरी असतील आता, नाहीतर 400 450 असतात. 350 पर्यंत असेल सर्व सर्व मिळून, म्हणजे पुरुष वगैरे मिळून.
महेश दादा बाय. धन्यवाद महेश दादा लाईव्हला आल्याबद्दल. कालेंदर दादा, काय आज काय बनवत आहात जेवायला? जेवायला आज चपाती आणि मुरंबा. नाही चालत ना बाकीचं, पारायणला बसले गुरुचरित्राच्या, त्यामुळे काही काही असतात नियम. तर आज कुठे वेगळं काहीतरी करून खायचं. तुमचे दाजी वगैरे सर्व जत्रेला गेलीत. बिल्ला दादा, वहिनी तुम्ही सुगरण आहात. नाही, पहिले मला काहीच येत नव्हतं. लग्नाच्या अगोदर भात फक्त येत होतं. त्याच्यानंतर आत्ता शिकले. लग्न झाल्यानंतर जेवण शिकले, नाहीतर नाही. आणि ट्राय करते, एखादा पदार्थ बनवायचा असला तर, जमला तर ठीक, नाही जमला तर मग भरड्यात. सुगरण नाही मी, मी काय अशी बोलत नाही सुगरण, पण हा तेवढं येतं जेवण. जेवढं पाहिजे पोटाला तेवढं तर बनवता येतं. राजू दादा, अरे वा, छान ताई, देवपूजा ईश्वर सेवा. हो, सेवा केलेली वाया जात नाही. झालं की नाही जेवण राजू दादा? परत एकदा विचारते, बिल्ला दादा, वहिनी, भाऊजी कुठे आहेत? जत्रेला गेलेत सर्व जत्रेला. माझं पारायण असल्यामुळे नॉनव्हेज पण नाही आणि बाहेर जायचं पण नसते, त्यामुळे घरातच आपलं एकटीसाठी बनवायचं मुरंबा चपाती. उद्या लवकर उठायचं आहे, 5ला चालू होणार आहे पारायण, त्यामुळे उद्या पण लवकर उठून सकाळी 5 वाजता जायचं आहे. राजू दादा, भाऊजी लाईव्ह पाहत आहेत. हो, ते बाहेर गेलेत जत्रेला, बघत असतील, असतात बघत ते लाईव्ह. बिल्ला दादा, वहिनी तुम्ही खूप छान बोलता खरोखर. तर धन्यवाद. असेच कायम सर्वांशी छानच बोलायचं. तर चला, आम्ही जातो आता बॅक. सांगलीवरून इस्लामपूर. बिल्ला दादा, नक्की सपोर्ट करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. तर घ्या सर्वांनी काळजी आणि भेटू आपण उद्या. उद्या तिकडेच मंदिरातच घेईन बहुतेक लाईव्ह घेतली तर. दाखवेन तुम्हाला पारायणला कुठं बसले ते. आणि घ्या सर्वांनी काळजी. आता आम्ही पण जेवणार आहे. आणि या सर्वांनी उद्या लाईव्हला. हा, बाय बाय सर्वांना, बाय बाय. राजू दादा बाय, बिल्ला दादा बाय. आणि जाता जाता जे नवीन आहेत ना, त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट वगैरे करा.